मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील लोको पायलट एक्सप्रेस मल्लिनाथ फुलारी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता.
मल्लिनाथ फुलारी हे मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात दिनांक 10 सप्टेंबर 1990 रोजी असिस्टंट लोको पायलट या पदावर रुजू झाले होते. ते दिनांक 15 मार्च 2024 रोजी लोको पायलट एक्सप्रेस या पदावरून सेवानिवृत्त झाले. त्यांनी एकूण 33 वर्षे 6 महिने रेल्वे सेवा बजावली. यामध्ये 22 वर्षे 6 महिने लोको पायलट तर 11 वर्षे पॉवर कंट्रोलर या पदावर सेवा बजावली. मल्लिनाथ फुलारी यांची उल्लेखनीय कामगिरी अशी: कोल्हापूर सोलापूर एक्सप्रेसची सेवा बजावत असताना जत रोड ढालगाव स्टेशन दरम्यान रेल्वे रूळ तुटल्याचं निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ इमर्जन्सी मेसेज कंट्रोल रूमला पाठवला. मल्लिनाथ फुलारी यांच्या या समयसूचकतेमुळं रेल्वेचा मोठा अपघात टळला. रेल्वेमध्ये उत्कृष्ट सेवा बजावल्याबद्दल आतापर्यंतच्या काळात DRM award, safety award आणि कमर्शियल अवॉर्डनं मल्लिनाथ फुलारी यांना सन्मानित करण्यात आलं. सेवानिवृत्तीचं औचित्य साधून सोलापूर रेल्वे स्थानकातील लोको पायलट लॉबीमध्ये मल्लिनाथ फुलारी यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लोको अधिकारी भादुले, सिडगिद्दी, रमेश बाबू, रवींद्रन जवंजाळ, मुडके, पी मनोजकुमार यांची प्रमुख उपस्थिती होती. सेवानिवृत्तीनिमित्त विजापूर रोड परिसरातील आदित्यनगर सांस्कृतिक भवनमध्ये प्रीती भोजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी coworker Adhatrao Kulkarni, A K. Shaikh, V D. Tupe, S S. Nigade, Sonawane, Gurav Bhide, R P. Pawar, Kugavkar, Inamdar, Rasal, Honmode, Irshad Ali, A B. Patil, Kothimbire, Maniyar, Pille, Budge, Kailas, Rohan Mane, Kanade, Take, Sarak, Bankar, S R. Kothe, CRMS संघटनेचे उल्हास बागेवाडी, आर. विश्वनाथ, समाजातील doctor Sanjay Phulari, doctor Dhaygude, doctor Korke, doctor Swami, Namdev Phulari, Laxman Phulari, Sujit Kore, Shashikant Kali, Dhanaji Mali, Mahadev Phulari, Ulagadde, Jodmote, Siddharam Kore, Appu Kore, Raju Savali, Santosh Bhakare, Satish Isapure, Anjanalkar, Ganganhalli यांची उपस्थिती होती.
पुराने डाइट वाले डिपार्टमेंटल है, ये है, वो है, लेकिन आज की पीढ़ी में देख रहा हूँ, अभी जो प्रेजेंसी है उसमें नए बच्चे कोई नहीं है, स्पेशली ये भी लोगों का। तो इस संयोजकों ने इस पर ध्यान पे थोड़ा देना चाहिए कि क्या कमी है, क्या प्रॉब्लम्स आ रहे हैं, उसमें थोड़ा सोच के डिसीजन लेना चाहिए.
टाइम बे टाइम जायचं, लेकिन आपली जे पेस्लिप जर दाखवलं बाहेर तर 10 लाख मागितलं तर 50 लाख घ्या म्हणतात लोक. आणि तेच रेल्वेमध्ये नाही म्हणलं, आपला दोस्त सुद्धा 10 रुपये मग 10 रुपये म्हणले तर आले कैसे टाइम पर मग तुम्ही डिमांड करणार. त्यामुळे जे काय हे जे संस्था आहे कुठली जरी, त्या संस्थेच्या सोबत प्रामाणिकपणा माणूस राहायला पाहिजे. आज जे काय मला मान सन्मान मिळते ते रेल्वेमुळं.
मल्लिनाथ फुलारी यांचं शालेय शिक्षण जैन गुरुकुल हायस्कूलमध्ये झालं. दरम्यान दिगंबर जैन गुरुकुल 1982 इयत्ता 10वी बॅच ग्रुपतर्फे महेश गादेकर, आशुतोष शहा, संतोष देशमुख, सतीश वेदपाठक, बाळासाहेब यादव, प्रकाश यळसंगी, राजेश दिंडे, आनंद नन्ना, दत्ता गायकवाड, किरण भीमपुरे, विजय चिठ्ठे, अभिजित शहा यांनी मल्लिनाथ फुलारी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.